हॅलो, नमस्कार. तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या एका व्हिडिओमध्ये. weight loss journey मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. परत एकदा मी एक weight loss journey तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की ह्या वेट लॉस जर्नीमध्ये इतका चांगला रिझल्ट आहे लक्ष्मीताईला. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत याच्यासाठी पोहोचवते की खूप जणांची होप खचव खचलेली असते की त्यांना असं वाटतं की आमचं वेटच कमी होत नाही आहे. तुम्ही फक्त हा व्हिडिओ बघाल तर तुम्हालाही वाटेल की हा काहीतरी आहे, खरंच आपण करू शकतो, आपल्याला करायला पाहिजे. तर तुम्ही देखील करू शकता घर बसल्या वजन कमी. ठीक आहे, फक्त तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण वॉच करायचा आहे, तेव्हाच तुम्हाला समजेल की काय गोष्टी होतात वजन कमी केल्याने, किती फायदे होतात वजन कमी केल्याने आणि आपला आत्मविश्वास कसा वाढतो वजन कमी केल्याने. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल्समध्ये लक्ष्मीताईची जर्नी शेअर करणार आहे. तर लक्ष्मीताई पालघरच्या आहेत, वस मुंबईमध्ये पालघर जिल्हा सगळ्यांनाच माहिती आहे, तर तिथे राहतात आणि त्यांनी माझे ऑनलाईन योगा क्लासेस जॉईन केलेले आहेत. दोन ते अडीच महिने त्यांना कंटिन्युअसली झालेले आहेत. तर त्यांचं वेट लॉस झालेलं आहे चौदा के जी, जसं तुम्ही थंबनेलवरती बघितलेलं आहे, सेम टू सेम. आणि त्यांचं वेट तर इतकं लॉस झालं आहे, पण त्यांचे हेल्थ इश्यू त्यांना होते ना, ते पूर्णपणे त्यांचे सॉल्व्ह झालेले आहेत. आता काय हेल्थ इश्यू होते ते पण सांगतेच तुम्हाला. आणि हे हेल्थ इश्यू सगळ्या ज्यांचं पण वेट वाढलेले ना त्यांना हे असतातच असतात आणि हे लागूच होतात आपल्याला जेव्हा आपलं वेट वाढतं. पण आपण हे घरी राहून पण कमी करू शकतो. डॉक्टरचा खर्च वाचून आपण स्वतःकडे लक्ष दिलं ना तर आपण आपले हे हेल्थ इश्यू असतील ना छोटे मोठे, हे आपण सॉल्व्ह करू शकतो. फक्त आपल्याला काय पाहिजे असतं, एक कॉन्फिडंट पाहिजे असतो आणि तेच तुम्हाला ह्या व्हिडिओमधून भेटणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ वॉच करा. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया, जास्त वेळ न घालवता. लक्ष्मीताई जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्या एक टीचर आहेत आणि यांना दिवसभर खूप बिझी असतात सगळे कामामध्ये, म्हणून यांच्याकडनं डाएट अजिबात झालेला नाहीये. पहिलंच सांगते, काहीच डाएट यांनी न फॉलो करून देखील यांचं चौदा के जी वेट लॉस कसं झालं, मग कोणती एक गोष्ट फॉलो केली ते तर तुम्हाला सांगणारच आहे. पण पहिले यांचे एक हेल्थ इश्यू काय होते, त्यांना टाक दुखण्याचा खूप प्रॉब्लेम होता. ठीक आहे, तो त्यांचा पहिले सॉल्व्ह झाला. टाक दुखणे, कंबर कमरेमध्ये आपल्याला वाटतं कमरेमध्ये गॅप पडलेला आहे म्हणून माझी टाक दुखते. ठीक आहे, त्यांनाही तसंच वाटत होतं, सारख्या डॉक्टरकडे जायच्या, पण डॉक्टरनी सांगितलं तुम्ही योगा करा, तुम्ही वजन कमी करा, तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. पण त्यांना समजत नव्हतं ॲक्च्युली. पण त्यांना मग निश्चय घेतलाच की नाही आता आपण काहीतरी करायचंच आहे स्वतःसाठी. ठीक आहे, मग त्यांनी माझे क्लास जॉईन केले. मग त्यांच्या त्यांना रिझल्ट पहिल्या दिवसात एवढा नाही, पहिल्या महिन्यामध्ये इतका नाही भेटला. ठीक आहे, पण त्यांनी त्यांची होप खचवलेली नाही. त्यांना माहिती होतं, मी डाएट त्यांना प्रॉपरली फॉलो करायला सांगत होती. त्यांना मी चॅलेंज देखील देत होती, तेही त्यांच्याकडनं होत नव्हते, कारण की त्या जॉब, घर सगळ्या गोष्टी सांभाळून, जॉईंट फॅमिली सांभाळून नाही होत, प्रत्येकाकडनं नाही होत. पण ॲटलिस्ट त्यांनी दीड तास माझ्याकडे कंटिन्युअसली दिलेला आहे. तर मी हेच सांगायचा प्रयत्न करते ना की जर तुमच्याकडनं डाएट होत नाही, तुमच्याकडनं एक्स्ट्रा काहीच गोष्टी होत नाही ना, ॲटलिस्ट तुम्ही स्वतःसाठी एक तास काढा. चोवीस घंट्यातनं एक तास काढायला काहीच हरकत नाही, हो की नाही? तर तुम्ही हा काढू शकता. हे एक मेन पॉईंट आहे आजच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा तुमचं वजन कमी करायचं असेल तर. नेक्स्ट, त्यांचे अजून हेल्थ इश्यू काय होते, त्यांना ना इथे इथे मानेवरती खूप मोठं असं त्यांचं असं मासाचा गोळा आला होता. तर त्यांच्या आईला आणि त्यांना देखील भीती वाटायला लागली होती की इथे कसं असं एवढं, इथे काय झालंय माझ्या, एवढं कसं इथे गोळा उठलेला आहे. भीती वाटते ना आजकालच्या बिमाऱ्या सगळ्या गोष्टी, आपण तसं बोलू नाही पण विचार तर मनामध्ये येतातच. तर डॉक्टरकडे जायची पाळी आली होती त्यांना की काय झालं इथे. पण त्यांनी योगा क्लास जॉईन केल्यापासून ना त्यांचा तो गोळा इथे इथे मांस चढलेलं होतं ना एवढं मोठं, ते पूर्णपणे गायब झालं. तर मला बोलतात ना की मॅम मला ना ड्रेस म्हणजे साडी घालायला पण विचित्र वाटायचं, कारण की ते असं ते ब्लाऊजच्या गळ्यामधून ना ते असं मांस दिसायचं ना, तर ते गळा म्हणजे काय विचित्रच वाटायचं. तर त्यांना अशी लाज वाटायची, सारखं असं पदर घ्यायचं घ्यावं लागायचं त्यांना. ड्रेस वगैरे जरी घेतला तरी त्या ओढणी वगैरे टाकून घ्यायच्या. ठीक आहे, त्यांचा तो तिकडचा प्रॉब्लेम एकदम सॉल्व्ह झाला. टाक दुखण्याचा प्रॉब्लेम, पाय दुखण्याचा प्रॉब्लेम त्यांचा एकदम सॉल्व्ह झाला. त्यांच्या इथे एवढे गोळे होते, त्यांच्या पाठीवरती गोळे होते, त्यांच्या साईडवरती एवढे मोठे मोठे गोळे होते मासाचे, त्यांच्या जागोजागी चरबी अशी साचलेली होती, बॉडीवरती ना अशी साचलेली होती. तर ती चरबी त्यांची वितळली फक्त आणि फक्त योगा करूनच. एक गोष्ट कोणती त्यांनी फॉलो केली, एक दीड तास फक्त त्यांनी योगा केला आणि तो कसा प्रॉपरली फॉलो केला. आता आम्ही कसं करायचं, आमच्याकडनं होईल का होईल का हा शब्द तर काढायचाच नाही, पण हा तुमच्याकडनं होऊ शकतं. असं नाहीच आहे की तुम्ही क्लास जॉईन करा किंवा नका करू, पण आजकाल यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओज असतात एक्सरसाइजचे. प्रॉपरली तुम्ही जर तशाच तशा एक्सरसाइज फॉलो केल्या ना, तशाच तशा आसन फॉलो केले ना, तुम्हालाही रिझल्ट भेटू शकतो. पंधरा मिनटं दहा मिनटं करून नाही होणार आहे, तुम्हाला डेली एक तासभर तुम्हाला योगासन करायचे, जस्ट तुमचे फॅट लॉस, इंच लॉस होण्यासाठी. इथे आलेले टायर, पाठीवरती आलेले गोळे, हा इथे आलेले ब्राच्या इकडे पण आपल्या आपल्या खूप लटकलेली चरबी असते काही वेळेस, दंड मोठे असतात आपले, जस्ट मान हे सगळं पोर्शन जे पण समथिंग आपल्या बॉडीवरती जेवढी पण चरबी जमा झालेली ना ती सॉल्व्ह होते, ती म्हणजेच विरघळते फक्त योगासन करूनच. वेगवेगळ्या पद्धतीचे योगासन, कार्डिओ एक्सरसाइज करा तुम्ही, तुम्ही सूक्ष्म व्यायाम करा, तुम्ही डेली सूर्यनमस्कार घाला पाच, सॉरी बारा सूर्यनमस्कार डेली जर तुम्ही केले ना तर तुमचे हे प्रॉब्लेम देखील सॉल्व्ह होतात. त्यांना ॲसिडिटीचा त्रास होता, त्यांना गॅस प्रॉब्लेम होत होता, त्यांना हे बाकीचे हेल्थ इश्यू सांगितले हे तर होतेच होते. आता बोलतात ना इतकं फ्री असतात ना त्या, आणि खूपच फ्री, खरंच सांगते. त्याच्यानी त्यांना म्हणजे एक रिझल्ट चांगला भेटला, वजन तर कमी झालंच, जे जे प्रॉब्लेम होते बॉडीमध्ये ते देखील सॉल्व्ह झाले, तर ॲटोमॅटिक त्यांचा आत्मविश्वास वाढला की नाही. आणि हा का वाढला, असंच नाही वाढला ना त्यांचा आत्मविश्वास, त्यांनी मेहनत घेतली, त्यांनी एक दीड तास माझ्याकडे कंटिन्युअसली दिलं. सकाळची बॅच नाही झाली का त्यांच्याकडनं, त्यांनी संध्याकाळची बॅच अटेंड केलीच केली. त्यांनी संध्याकाळची नाही सकाळची कंपल्सरी ब्रह्ममुहूर्तावरती आपण जेवढी मेहनत करतो बॉडीवरती त्याचा रिझल्ट आपल्याला भेटतोच भेटतो. तर सकाळी त्यांनी पाच ते साडेसहा वाजेपर्यंत कंटिन्युअसली माझ्यासोबत योगा केला आणि इतका प्रॉपरली केला ना खूप जास्त. तर म्हणजे असं नाही आहे की सगळ्यांना जमेल, ठीक आहे. त्यांना सुरुवातीला खूप कठीण गेलं. त्या एक टीचर आहेत, मुलांना त्या सूर्यनमस्कार एक्सरसाइज आपल्या स्कूलमध्ये पण असतात, योगासनचे शिक्षण असतं, ठीक आहे आजकाल, तर त्यांनी तिकडेही त्या करून घ्यायच्या, पण त्यांना स्वतः सूर्यनमस्कार हा प्रकार जमतच नव्हता, कारण की बॉडीवरती अशी चरबी जमा झाली होती, त्यांचे हातपायच वाकत नव्हते. तर आता त्या एका टायमाला एका टायमाला इतकं उत्साहाने सांगतात ना त्या की एका टायमाला त्या चोवीस थर्टी फोर कितीही मी जितके पण त्यांना सांगितले ना सूर्यनमस्कार करायला तितके त्या आरामात करतात. का तर त्यांना आता प्रॅक्टिस झाली या गोष्टीची. आणि बघा खूप जणांना असं वाटतं ना, मी हा व्हिडिओ याच्यासाठी घेऊन आली की खास करून, तर खूप जणांना असं वाटतं ना योगा करून वजन कमी नाही होत, योगाने फक्त फॅट लॉस आणि इंच लॉस होतो, वजन कमी नाही होत. तर इथे थंबनेलवरती तुम्ही बघितलंय ना चौदा के जी वेट लॉस केलंय, दोन ते अडीच ते तीन महिन्यापर्यंतचं टार्गेट असेल त्यांचं, ठीक आहे. तर ह्या चौदा के जी वेट लॉस प्लस त्यांचे इंच लॉस, भयानक इंच लॉस झालेले त्यांच्या बॉडीचे, ठीक आहे. इतके चांगले की त्या स्वतः इतक्या हॅपी आहेत. आता दिवाळीला गावी गेल्या तर गावाला सगळे अगं तू अशी कशी, तुझ्यामध्ये इतका चेंज कसा झाला अचानक, किती आनंद वाटतो आपल्याला. आपलं एक दोन किलो का रिझल्ट भेटू द्या ना आपल्याला, आपली आपल्याला स्वतःला माहिती असतं की आपल्याला किती आनंद होतो. तर माझा बोलायचं सगळं टार्गेट, ही जर्नी सांगायचा मुद्दा फक्त एवढाच आहे ना, तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा, तुम्ही एक तासभर स्वतःला द्या. दिवसातनं तुम्ही सकाळी संध्याकाळी जेवण झाल्यावरती दोन तासांनी, जेवणाच्या अगोदरती दोन तासांनी एक तासभर तुम्ही डेली वर्कआउट करा. वर्कआउट केल्याने तुमच्या बॉडीचा फॅट, तुमची इंच लॉस, तुमचं वजन देखील कमी होतं. आता यांनी काय केलं, मी डाएट दिला तर मग यांनी का नाही फॉलो केला, मी जसं पहिले सांगितलं ह्या जॉब करतात फॅमिलीवाल्या आहेत तर नाही झाला. पण हा संध्याकाळी यांनी एक गोष्ट कंपल्सरी केली की सात वाजायच्या अगोदरच त्यांनी जेवण करून घेतलं संध्याकाळी, ठीक आहे. सातच्या नंतर त्यांनी काहीच खाल्लं नाही. वाटलंच काय तर त्यांनी जायफळ घालून थोडंसं हळदीचं दूध एक कप भरून पिलं असेल तितकंच, किंवा ग्रीन टी वगैरे घेतली असेल तितकंच.
तर तुम्ही सात तिने सा त्यांनी सात वाजेच्या नंतर काहीच खाल्लं नाही. सात साडेसातच्या नंतर त्यांनी एकदम त्यांचं तोंड शिवून घेतलं म्हटलं तरी चालेल. आणि वर्कआउट डेली दीड तास त्यांनी घेतलेला आहे. तुम्ही एक तास वर्कआउट करा. पाणी त्यांनी खूप जास्त पिलेलं आहे. कधी कधी नाही झालं, कधी कधी झालं, पण हां, ह्या गोष्टी तर त्यांनी प्रॉपरली फॉलो केल्या. जस्ट त्यांचं वर्कआउट आणि त्यांनी संध्याकाळी सात वाजेच्या अगोदर त्यांचं जेवण. ठीक आहे. तर ह्या दोन गोष्टी किंवा एक गोष्टही बोलू शकता तुम्ही. जेवण तर आपण गावाकडे वगैरे असतो तर सात साडेसात वाजेपर्यंत आपलं फिनिश होतंच. शहराच्या ठिकाणी आपल्याला नऊ दहा अकरा बारा वाजतात, पण गावाकडे नाही होत तसं. पण तुम्ही जर वर्कआउटवरती फोकस केला ना तर तुम्हाला नक्कीच नक्कीच रिझल्ट भेटू शकतो. खूप जणांना वाटतं की आम्ही डाएट करून, फक्त डाएट करून आम्ही वजन कमी करू. पण डाएट फक्त डाएट करून तुम्ही वजन कमी करता तर तुम्ही कमजोर होणार, तुम्हाला अशक्तपणा येणार. आता तुमची अशक्तपणा, तुमची कमजोरी घालवण्यासाठी diet plus yoga, diet plus workout जर तुम्ही कंटिन्युअसली दोन्ही गोष्टीचं बॅलन्स ठेवून जर या गोष्टी केल्या तर तुम्हाला तुम्ही अजून ॲक्टिव्ह होणार, तुमचा अजून जास्त आत्मविश्वास वाढणार आणि तुम्हाला आणि तुम्हाला कमजोरी, अशक्तपणाही वाटणार नाही. कारण की योगासन, आपण कार्डिओ एक्सरसाइज करतो वेगवेगळ्या पद्धतीचे, सूर्यनमस्कार, जे स आपण जे पण आपण आपल्या बॉडीला ॲक्टिव्ह करतो ना तर तिथे आपल्याला कमजोरी नाही, तिथे आपला स्टॅमिना वाढतो. स्टॅमिना लेवल वाढली ना की ऑटोमॅटिक आपल्याला कमजोरी, अशक्तपणा या गोष्टी जाणवत नाही. आणि ह्या गोष्टी या गोष्टी आपल्याला होतात ते फक्त वर्कआउट करूनच. जस तुम्ही कितीही डाएट घ्या, डाएट करून तुम्ही वजन कमी करा, पण तुम्हाला फोकस ठेवावा लागतो की वर्कआउटवरती. त्याच्याने तुमचा स्टॅमिनाही वाढतो, तुमचे इंच लॉस, फॅट लॉस तर होतातच, पण तुम्हाला कमजोरी, अशक्तपणाही वाटत नाही. म्हणून तुम्ही गोष्ट फॉलो करू शकता. ठीक आहे. तर ही आहे लक्ष्मीताईची साधी सरळ जर्नी, weight loss journey. याच्यासाठी सांगितले की खूप जणांना वाटतं ना, पहिले सांगितलं मी योगानी काहीच होत नाही, योगानी वजन कमी नाही होत, योगानी फक्त इंच लॉस फॅट लॉस होतात. बघा आज चौदा के जी वेट लॉस झालंय, तुमचंही होऊ शकतं जर तुम्ही फोकस ठेवला तर. ठीक आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. लक्ष्मीताईची जर्नी कशी वाटली नक्की सांगा. किती सिम्पल पद्धतीने ना स्वतःला फक्त सकाळची बॅच जॉईन केली आणि बस दिवसभर जे पण खाल्लं, जे पण पिलं, कसलं ध्यान नाही ठेवलं, पण हा प्रॉपर योगा केला. आज त्यांना इतका रिझल्ट आहे, इतका चांगला आत्मविश्वास त्यांचा वाढलेला आहे, खूप खुश आहेत त्या आणि होणारच ना. तर तुम्ही होऊ शकता जर या गोष्टी फॉलो केल्या तर. जर आपल्याकडनं डाएट वगैरे नाही होत तर तुम्ही योगा करा. डाएट होत असेल तर योगा प्लस डाएट दोन्ही करा, तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा आहे, लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हा स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो पण नोट करा, जर तुम्हाला योगा क्लासेसची आवश्यकता आहे. घरगुती घरात बसून तुम्ही वेट लॉस करू शकता जर तुम्ही ऑनलाईन क्लास माझे जॉईन केलीत तर. तर आवश्यकता असेल तरच कॉल करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.